Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
जे की त्यांचं मॅनेज उपोषण म्हणता येईल. बीडच्या खासदारांना त्या उपोषणाला द्यायला वेळ आहे, पण जे खरेच वंचित, शोषित, पीडित आहेत त्यांच्या उपोषणाकडे त्यांना बघण्याचं सुद्धा लक्ष नाही आहे किंवा त्यांचं ध्यान नाही आहे. कारण त्यांचं गाव येतं आहे ते बीड जिल्ह्यातच येतं आहे आणि माननीय खासदार हे बीड जिल्ह्याचे खासदार आहेत. तर आमची अशीच खासदारांना विनंती आहे, एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुम्ही जसं सर्वसामान्यांचा आवाज उठवण्यासाठी तुम्ही याला खासदार म्हणून बीड जिल्ह्यात निवडून दिलं आहे, त्याच हक्काने त्यांचा बी हक्क आहे किंवा त्यांना न्याय मिळाला पाहिजे, संविधानिक न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यावर अशी अक्षरशः वेळ येते किंवा स्वातंत्र्य दिना दिवशी ते उपोषणाला बसले. म्हणजे ज्या वेळेस आपला भारत देश स्वातंत्र्य झाला त्या दिवशी हे उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांचं एक कर्तव्य होतं की त्यांनी ह्या उपोषणाला भेट द्यायला पाहिजे होतं आणि त्यांना ह्या उपोषणापासून तुम्ही उपोषण करू नका असं काहीतरी त्यांना लेखी आश्वासन द्यायला पाहिजे होतं. कारण त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या मागण्या एकदम रास्त आहेत. त्यांची जी स्मशानभूमी आहे, त्यांचे जे राहतं घर आहे, त्यांचं एवढंच असं म्हणणं आहे की जी काही कुठली सौर ऊर्जाची कंपनी आहे जे की ग्रामपंचायतने त्याला न हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे आणि ते म्हणतात की आम्ही त्यांना न हरकत प्रमाणपत्र दिलं नाही असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे. त्यांना 2 ते 3 वेळेस उपोषण देऊन निवेदन देऊन त्यांच्या निवेदनाला कुणीही दाद दिलेली नाही. अखेर शेवटी त्यांना स्वातंत्र्य दिना दिवशी उपोषणाला बसावं लागलं. आणि केजच्या माननीय तहसीलदारांना एवढीच विनंती आहे की तुम्ही सर्वसामान्यासाठी त्या खुर्चीवर बसलेला आहात, तर तुम्हाला सर्वसामान्याचे जी काही प्रश्न असतील ते तुम्हाला ऐकून तर घ्यावे लागतील, त्यांचं म्हणणं तर ऐकून घ्यावं लागेल.
आणि लोकप्रतिनिधी कशा प्रकारे तुझे भाव करतात हे आज या माध्यमातून कळतंय आपल्याला. जर तुमचा कार्यकर्ता या ठिकाणी उपोषणाला बसत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी आवर्जून इथे या ठिकाणी भेट देता आणि तुमच्याच मतदारसंघातील <clears throat> तुमच्याच बीड जिल्ह्यातील वंचित घटक आहे आज पारधी समाज. मला खासदार साहेबांना एवढंच विनंती आहे विचारायची की साहेब, तुमच्या बीड जिल्ह्यात जवळबंद गाव येतं की नाही? तुमच्या मतदारसंघामध्ये येणारे दलित, मुस्लिम सर्व कम्युनिटीचे लोक आहेत, त्यामध्ये हा वंचित समाज, पारधी समाज येतो की नाही? यांच्या मागण्यासाठी तुम्ही या ठिकाणी येणार आहेत की नाही? ज्या प्रकारे तुम्ही तहसीलदार साहेबांना आणि एक प्रशासकीय अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीचे वार्तालाप केले त्याच पद्धतीनं तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यासाठी तळमळीने या ठिकाणी आलात. तेच उपोषणाचं पॅन्डल आहे आणि त्याच उपोषणाच्या पॅन्डलमध्ये आज आमचा वंचित समाज बसलेला आहे.
ते तुम्हाला दुसरं कोणतीही मागणी घेऊन बसलेली नाही की तुम्ही काय करताय काय नाही करताय. त्यांची सर्वसामान्य आणि साधारण मागणी आहे की आम्हाला घर द्या. कुणी घर देतं का? आमच्या पूर्वजाच्या ज्या समाधी होत्या त्या समाधी सगळं तुम्ही उद्ध्वस्त केलेल्या आहेत, त्यातून अक्षरशः अस्थि निघलेल्या आहेत. त्या विटंबनेचा कोणी विचार करणार आहे का नाही? आणि जर ती विटंबना झाली असेल तर त्या कायदेशीर त्याच्यावर कारवाई होणार आहे का नाही? आज या ठिकाणी केज तालुक्याचे आमदार आणि खासदार आणि सर्वच लोकप्रतिनिधी सर्वांनाच माझी विनंती आहे की आपण अशा दुर्लक्षित घटकाकडे कधी बघणार आहात का नाही? आम्ही कुणाचा दुजाभाव करत नाहोत किंवा आम्ही कुणाला ईर्ष्या म्हणून या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून बोलत नाहोत. आमची सरळ सरळ मागणी आहे की तुम्ही दुर्लक्षित घटकासाठी कधी त्यांची पाठराखण करणार आहेत की नाही? का त्यांनी ज्या प्रकारे निवेदनात नमूद केलं की आमच्या जीवितास धोका आहे, त्यांच्या जीवाला धोका झाल्यास आपण येणार आहेत का? आपलं नेमकं काय मंशा आहे हे आम्हाला कळणं मार्ग गरजेचं आहे. कारण असा घटक आहे की आज कष्टाला गेलं तर उद्या त्यांची चूल पेटते.